शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आपण दिनांक 8 ऑक्टोबर रोजी आपण आंधळी येथील प्रशांत कदम यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आमच्या गावचे एकंदरीत जर क्षेत्र पाहिले तर सर्वात जास्त उत्पन्न असणारे 18 एकर वैयक्तिक उत्पन्न असणारे उत्पन्नदार शेतकरी आहेत. एकंदरीत प्रशांत सर, ही लागण आपली सर्वसाधारण एक 65 दिवसाच्या आसपासची आहे आणि कांडी लागवड आहे ना?
हो. कांडी लागण आहे.
मग एकंदरीत जर जमिनीची स्थिती पाहिली तर इथं पूर्ण माळाची आपली मुरमाठ दगडाचं क्षेत्र आहे, तरी पण निघणारे फुटवे आणि त्याची ग्रीप एकदम कशी वाटते तुम्हाला?
जमीन एक नंबर वाटते. झाडे झाडे म्हणा.
बर, यापूर्वी तुम्ही जे आपलं तंत्रज्ञान वापरत नव्हतं त्यापूर्वी येणारा लागणीचा म्हणजे खर्च तुम्हाला किती प्रमाणात करायला लागत होता?
दुप्पट करायला लागायचा.
हं?
दुप्पट.
या वर्षी आता लागवडीचा खर्चही जास्त नाही आणि आपल्या शेड्यूलच्या नियमाप्रमाणे एक 50% झालेलं आहे, 100% झालेलं पण नाही.
जास्त नाही. 50% झालं. नाही नाही.
100% झालेलं नसताना निसर्गाची अवस्था प्रतिकूल परिस्थिती असतानासुद्धा एकंदरीत वाढ आपली सुदृढरित्या झालेली आहे. निघणारे कोंब वगैरे संख्या नियोजन सशक्त सुदृढ सगळे झालेले आहेत. आता याच स्थितीत असताना शेतकरी मित्र याच्यावर 13-045 मॅग्नेशियम नायट्रेट ऑलराऊंडर आणि स्टिकर ही एक फवारणी घ्यायची व त्यानंतर मोठी भरणी होईल आणि मोठी भरणी झाल्यानंतर PSP नायट्रोपावर सिलिकॉन आणि स्टिकर असे एक 2 फवारण्या झाल्या की एकंदरीत जो 100 टन टार्गेटचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटची स्थिती एकदम जबरदस्त असणार. याची वेळोवेळी आपण शूटिंग व अपडेट देत जाऊ. धन्यवाद. प्रशांत कदम यांचा कांडी लागवड केलेला 65 दिवसाचा प्लॉट, एकंदरीत फुटवे आणि ग्रीप पाहिली तर अतिशय सुदृढ. याची बाळबांधणी पण आपण केलेली आहे जटाकोंब मोडणी करून. कांडी लागवड असून 50व्या दिवशीच आपण हा जटाकोंब मोडणी करून बाळबांधणी केलेली आहे. फुटव्यांची संख्या एकदम मर्यादित आहे. आता आहे एवढीच फुटवे स्ट्रॉंग करून दिलेले शेड्यूलमध्ये जे काय आपल्या आळवणी फवारणी असेल याचे नियोजन लागण करतानाच रायझर खताचे नियोजन सुपर पॉलिसल्फेट सुपरफॉस्फेट या खताबरोबर केलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच भूमिपावर समृद्धी यांच्या आळवणी त्यामुळे ग्रीप एकदम असे प्लॉटची देखणे असे तयार झालेले.